शहर उत्तरमधील महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांचा होम टू होम असा प्रचार प्रभाग क्रमांक दोन मधील शेळगी दहिटणे भागात केदारनाथ उंबरजे यांनी केलाय.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश विष्णुपंत कोठे यांच्या प्रचारार्थ स्थायी समितीचे माजी सभापती आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या प्रभाग क्रमांक दोन शेळगी दहिटणे येथील भागामध्ये होम टू होम प्रचाराच्या माध्यमातून वातावरण ढवळून काढण्यात आलं असून ते स्वतः दररोज प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश विष्णुपंत कोठे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटण दाबावं अशी विनंती सर्व मतदारांना करत आहेत. प्रत्येकाला घरोघरी जाऊन महेश कोठे यांचा जाहीरनामा मतदारांना समजावून सांगत आहेत. सध्या महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं असून रणरणत्या उन्हातही राजकीय वातावरण तापत आहे. सर्व शेळगीकरांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जास्तीत जास्त मतदान इथून मिळावं यासाठी प्रचारासाठी अवघे थोडेच दिवस शिल्लक असल्यामुळं होम टू होम प्रचारात केदारनाथ उंबरजे यांनी शेळगी भागामध्ये आघाडी घेतलेली आहे. हा प्रचार मित्रनगर, सन्मित्रनगर, कुमारस्वामी नगर भाग एक आणि दोन या परिसरात मोठ्या संख्येनं होम टू होम पदयात्रेद्वारे करण्यात आला. या प्रसंगी महेश जेऊर, बसवराज चडचण, राहुल साठे, सूरज मोरे, हुसेन बागवान, मोहसिन इनामदार, महेश बुक्का, अभिषेक स्वामी, आशिष आंबेकर, निलेश धायगोडे, राहुल तालिकोटी, संतोष तालिकोटी, नितीन मोहिते, यश रोडगीकर, बिभीषण डोरले, योगेश दुलंगे, चंदन त्रिशूल, प्रदीप कांबळे, विजयकुमार शिवशरण, भारत मामड्याल आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.